आताची सर्वात मोठी बातमी. निमगुळ गावाजवळ ट्रक व बसचा समोरासमोर भीषण अपघात. या अपघातात ट्रक ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून बस ड्रायव्हरला रहिवासी लोकांच्या मदतीने काढून रुग्णालयात नेण्यात आले आहे. सदर बस ही गुजरात डेपोची असून ती दोंडाईच्याहून वापीकडे जात असताना निमगुळ गावाजवळ एका ट्रकला समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या भयंकर अपघातात जखमी झालेल्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले आहे. निमगुळ गावाजवळ गुजरात राज्याच्या बस आणि ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. निमगुळ गावाजवळ गुजरात राज्याच्या बसचा आणि ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात.